मी पवार भाऊसाहेब नवनाथ, माझी बहीण प्रिया सचिन राठोड, तिला असं अंगावर चटके देऊन देऊन त्याची फाशी देऊन हत्या केलेली आहे. तर आम्हाला त्याबद्दल नाही पाहिजे. संतोष राठोड, सचिन प्रेमदास राठोड.
राठोड प्रेमदास. माझ्या मुलीच्या लग्नाला 3 वर्ष झाले. मला एकूण ती एकच मुलगी आहे. मी त्याला 10 लाख रुपये हुंडा देऊन लग्न केलं. चांगलं जोरात लग्न केलं. 20 लाख रुपये खर्च केलं मी एकच मुलगी आहे म्हणून. हे नोकरीला आहे म्हणून मला फसिलं. हा, आणि दुसरी गोष्ट, त्याचा भाऊ येड आहे संतोष प्रेमदास राठोड. संतोष राठोड येड आहे, सचिन राठोडचा भाऊ. संतोष राठोडची बायको अनिता संतोष राठोड यांनी, संतोष राठोड, अनिता, अनिता संतोष राठोड आणि सासू सासरे प्रेमदास मनोहर राठोड, सुमनबाई प्रेमदास राठोड यांनी सगळा विचार करून माझ्या मुलीला जाग्यावर मारले. संतोष राठोडला, सचिन राठोडला आणि अनिता राठोडला पोरी बरोबर, पोरी बरोबर त्याला जाळायचं, एवढी मागणी ते दोघाला.
आणि माझं बोलणं एकच आहे, लक्षात घ्या, लक्षात घ्या, तुमचं माझं बोलणं आहे. पण ज्याला माहित नाही त्यांनी कृपा करून बोलू नका आणि इथं वातावरण बिघडायचं काम करू नका, एवढंच माझं सांगणं आहे. शेवट आणि बापच भोगणार आहे फक्त त्या पोलीस. आलं लक्षामध्ये तुमच्या? तुमच्या एवढं दुःख मला झालेलं आहे, तुमच्यापेक्षा जास्त झालेलं आहे, कारण की मी पाहून आलोय. आलं लक्षामध्ये तुमच्या? फक्त माझी एवढीच विनंती, सगळ्या नातेवाईकांना शांत बसा, सगळ्या कायद्याने चालू आहे.